नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत किंवा एक छोटंसं विश्लेषण करणार आहोत नवीन जी केंद्र शासनाने UPS नावाची पेन्शन स्कीम आणलेली आहे त्याबद्दल. तुम्ही जर पाहिलं तर आपण पाहू शकतो इथं की अनेक प्रकारच्या पेन्शन स्कीम हे शासन राबवत आहे. याच्यामध्ये पहा, ओ पी एस आहे, डी सी पी एस आहे, एन पी एस आहे, जी पी एस मध्यंतरी आलं होतं गॅरंटीड पेन्शन स्कीम म्हणून, आणि आता UPS आलं आहे. तर इतक्या प्रकारच्या पेन्शन योजना हे शासन का राबवतंय हे आपल्या लक्षात येत नाही. आणि शासनाला नेमकं कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे ती काय आहे, तर Old Pension Scheme आम्हाला द्या. एवढ्या सगळे जे या ठिकाणी शासन आता कुटाने करते हे करायची गरज नाही, आम्हाला ओ पी एस द्या. परंतु हे जे आता नवीन UPS आलेलं आहे, नेमकं या यू पी एसमध्ये काय आहे तर त्याची आपण थोडीशी चर्चा करूया. बघा इथं हे काय आहे तर Unified Pension Scheme, त्याला UPS असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता हे जे विधेयक आहे किंवा याला मंजुरी केव्हा मिळाली, चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला, आणि त्या ठिकाणी हे लागू केव्हापासून होणार आहे तर एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय मंत्र मंत्रिमंडळाने याला त्या ठिकाणी मंजुरी दिली आले दिलेली आहे. याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी समजून घेणं गरजेचं आहे. ओ पी एस का बंद झालं तर बघा, डिसेंबर दोन हजार तीनमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना त्यांनी ओ पी एस बंद केलं. हे जाणून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे, कारण आत्ताचं सरकार हे पूर्वीच्या सरकारवरती हे सगळं त्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न करते. पूर्वीचं सरकार आत्ताच्या सरकारच्या हे माथी मारण्याचं काम पण काम करते, कोणीही जबाबदारी घेत नाही. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. अटल बिहारी वाजपेयी सरकारनं डिसेंबर दोन हजार तीनमध्ये या ठिकाणी Old Pension Scheme बंद केली आणि एक जानेवारी दोन हजार चारपासून एन पी एस म्हणजे New Pension Scheme त्यांनी सुरू केली. आणि याच्यामध्ये जे कारण दिलं त्यांनी, त्यांनी असं कारण दिलं की खूप मोठा तिजोरीवरती ताण पडतोय आणि त्यामुळे हे बंद करण्यात येत आहे आणि नवीन सुरू करण्यात येत आहे. त्यानंतर काय झालं, याला गेली वीस वर्ष प्रचंड प्रमाणामध्ये विरोध होत आहे कर्मचाऱ्यांच्या पातळीवरती, कर्मचारी त्याला विरोध करतात. आणि म्हणून काय झालं, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये मोदी सरकारनं टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली, हे फायनान्शियल सेक्रेटरी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी गठीत केली आणि त्या कमिटीला हे जी एन पी एस आहे त्याचा रिव्ह्यू करा असं सांगितलं. आणि त्यांनी काय केलं, त्याचा एक दीड वर्ष हा रिव्ह्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि एन पी एसमध्ये त्यांनी काही सुधारणा सुचवल्या आणि त्यालाच अनुसरून UPS नावाची नवीन स्कीम आता केंद्र शासनानं आणलेली आहे. आणि हीच स्कीम महाराष्ट्र शासनानं काल परवाच त्याची घोषणा देखील केली. चोवीसला त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली आणि पुढच्या चोवीस घंट्यामध्ये महाराष्ट्र शासनानं हे UPS आम्ही जशास तसं लागू करू असं त्या ठिकाणी सांगितलं. त्याचं जी आर देखील आता निघण्याची शक्यता आहे. तर आता हे UPS काय आहे किंवा याचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे का, कारण कर्मचारी आज देखील प्रचंड प्रमाणात त्याला विरोध करत आहेत. तर मग काय आहे त्याच्यामध्ये ते आपण पाहूया. तर ही त्याची पार्श्वभूमी झाली. आता यू पी एसमध्ये काय नेमकं, तर काही ठळक मुद्दे या ठिकाणी मी घेतलेले आहेत ते आपण समजून घेऊया आणि याचे तोटे किंवा याला विरोध का होतोय त्याची कारणे पाहूया. तर काय आहे याच्यामध्ये, सरळ सरळ सांगितलेलं आहे की शेवटच्या वर्षाच्या सरासरीच्या पन्नास टक्के जे पेन्शन आहे ते पेन्शन दिलं जाईल. मग ही सरासरी कशी काढली जाईल, तर बारा महिन्याचा तुमचा जो पगार आहे तो त्याची सरासरी केली जाईल. त्याचं उदाहरण पाहू आपण. जर एक लाख पगार असेल तुमचा तर तुम्हाला पन्नास हजार पेन्शन डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे त्याच्या पन्नास टक्के. आता ही पन्नास टक्क्यांची मागणी जी आहे ती सगळ्या संघटनांची होती. आता इथं फार मोठं त्या ठिकाणी काय आहे, त्यांना सरकारला असं वाटतं की आम्ही जिंकलं, त्यांची पन्नास टक्केची मागणी होती, आम्ही त्यांना ते दिलेलं आहे, परंतु तसं नाही. याच्यामध्ये अनेक अडथळे त्या ठिकाणी आहेत किंवा अनेक समस्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर याच्यातली दुसरी महत्त्वाची, ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की किमान दहा हजार पेन्शन त्या ठिकाणी मिळणार आहे, प्लस महागाई भत्ता. त्याला आता ते काय म्हणतात, डी आर म्हणतात. डी आर म्हणजे डिअरनेस रिलीफ. आपण अगोदर त्याला डिअरनेस अलाउन्स असं म्हणतो. या शासनाचं काम असं आहे की हे नुसती नावं किंवा टर्म बदलतात, हे नाव बदलून दुसरं नाव आणतात, पण कंटेंट तेच असतं. आणि त्या पद्धतीने हे डिअरनेस रिलीफ असं त्याला आता ते म्हणायला लागलेत. आपण डिअरनेस अलाउन्स म्हणत होतो. हे सगळीकडेच त्यांचं सुरू आहे, या पेन्शन स्कीममध्येच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा हे नाव बदलण्याचं काम त्यांचं सुरू आहे, पण काम तेच आहे. तर याच्यामध्ये ही एक गोष्ट त्यांनी केलेली आहे की एखाद्याची सर्व्हिस ही जर दहा वर्ष झाली असेल किंवा ती जास्त नसेल तर किमान त्याला दहा हजार रुपये हे मिळणारच, म्हणजे त्याच्या त्या ठिकाणी जे सर्व्हिसचा कालावधी आहे त्याला अनुसरून, म्हणजे हे त्यांनी फिक्स या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर हे जे कुटुंब पेन्शन आहे ते पेन्शन रकमेच्या साठ टक्के मिळणार आहे, प्लस त्याला डिअरनेस रिलीफ मिळणार आहे. म्हणजे काय, त्याचं एक उदाहरण पाहू आपण. समजा एखाद्याची लास्ट सॅलरी जी आहे ती किती आहे, एक लाख आहे, तर मग त्याला पन्नास टक्के म्हणजे किती, पन्नास हजार एवढं पेन्शन मिळत. आता या पन्नास हजाराच्या साठ टक्के पेन्शन त्या ठिकाणी त्याला फॅमिली पेन्शन म्हणून मिळणार आहे, म्हणजे त्याला तीस हजार रुपये एवढं फॅमिली पेन्शन त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये हे जे कॅल्क्युलेशन आहे त्यांनी फॅमिली पेन्शनचं देखील केलेलं आपल्याला पाहायला मिळते. पुढं पाहूया अजून याच्यामध्ये काय आहे, तर शेवटी जी आहे one tenth lump sum amount आपल्याला मिळणार आहे किंवा त्या कर्मचाऱ्याला मिळणार आहे. आता ती कशी मिळणार आहे बघा, इथं घोळ आहे, ही आपण त्या ठिकाणी पाहू कशी मिळणार आहे ती. तर त्याला डिअरनेस रिलीफ देखील मिळणार आहे आणि दर सहा महिन्यानं त्या ठिकाणी ते कॅल्क्युलेट केला जाणार आहे, म्हणजे त्याची सॅलरी प्लस डिअरनेस अलाउन्स. आणि हे जे आहे त्याची शेवटची जी लास्ट ड्रॉन सॅलरी आहे ती पन्नास हजार जर असेल, आपण त्याचं उदाहरण पाहू, जर पन्नास हजार असेल तर त्या त्यानं समजा हे तीस वर्ष त्या ठिकाणी सॅलरी उचललेली आहे. आता याचे तीस वर्षाचे सहा सहा महिने करायचे म्हणजे त्याला दोन न गुणायचं म्हणजे ते साठ त्या ठिकाणी होतात. आता हे साठ झाले तर सिक्स मंथ म्हणजे किती त्याचे भाग झाले या तीस वर्षाचे, सहा सहा महिन्याचे साठ भाग झाले. मग आता काय आहे, याचा वन टेन्थ किती आहे पन्नास हजाराचा. आता हा जो पन्नास हजार आपण घेतलेला आहे लास्ट ड्रॉन सॅलरी, त्याचा वन टेन्थ होतो पाच हजार गुणिले हे जे साठ इथं घेतलेले आपण हे साठ म्हणजे सहा पंचे तीस म्हणजे तीन लाख रुपये त्याला मिळतात. आता इथं हा प्रॉब्लेम आहे, आपण जर पाहिलं तर आपल्याला आता जी ग्रॅच्युटी आहे ती वीस लाख केलेली आहे. तुमचा पगार कितीही असो, समजा इथं तुम्ही एक लाख जरी त्या ठिकाणी उचलले एक लाख, तरी तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे ही जी रक्कम आहे लमसमची ती जास्तीत जास्त सहा लाख त्या ठिकाणी मिळणार आहे, बरोबर आहे. आणि तुमची दोन जरी असली तर तुम्हाला त्या ठिकाणी ती बारा लाख मिळेल. याचाच अर्थ असा आहे, आता दोन लाख सॅलरी असणारे किती कर्मचारी असतील? अत्यंत कमी. एकतर क्लास वन ऑफिसर्स किंवा प्राध्यापक वगैरे याच्यामध्ये येऊ शकतात, तरी त्यांना बारा लाखच शेवटी मिळतात किंवा ते मिळू शकतात. आणि असे किती मिळतात त्या कर्मचाऱ्याला? वीस लाख रुपये. तर ही जी तफावत आहे ही आपण लक्षात घेतली पाहिजे, हे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. पुढं काय सांगितलेलं आहे की पंचवीस वर्षांपेक्षा कमी कालावधी जर सर्व्हिस झाली असेल तर त्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याच्या सरासरीमध्ये काय आहे हे पेन्शन त्या ठिकाणी मिळणार आहे. मग इथं सुद्धा प्रॉब्लेम आहे, तो आपण पुढं पाहूया. त्यानंतर दहा टक्के कपात याच्यामध्ये होणार आहे. सध्या एन पी एसमध्ये देखील आपली किती कर्मचाऱ्याकडून दहा टक्के कपात होती आणि शासन त्याच्यावरती चौदा टक्के टाकते, परंतु इथं काय केलेलं आहे त्यांनी साडे अठरा टक्के रक्कम ती वाढवलेली आहे आणि दर तीन वर्षांनी ही रक्कम रिव्ह्यू करण्याचा अधिकार त्यांनी आपल्याकडे ठेवलेला आहे. आता इथं जरी रक्कम वाढवली असली तरी याच्यामध्ये समस्या आहेत, कारण आपण दहा टक्के आपली रक्कम त्या ठिकाणी देतच आहोत आणि ही रक्कम आपल्याला परत मिळणार नाही याच्यामध्ये. ते कसं तुम्हाला मी सांगतो. आता पहा, मग याला विरोध का होत आहे याची अनेक कारणं आहेत. याचं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पंचवीस वर्षे सेवेची अट का ठेवली? आपण जर पाहिलं पूर्ण पेन्शन बसण्यासाठी इथं पंचवीस वर्ष म्हणतात, परंतु ओल्ड पेन्शन स्कीममध्ये ती वीस वर्षच आहे. मग ज्याची सर्व्हिस वीस वीस बावीस वर्ष होईल त्याला पूर्ण पेन्शन बसणार नाही का? तर बसणारच नाही. मग इथं मोठा प्रश्न जो आहे तो अर्धसैनिक बलांचा आहे. ते देशाची सेवा करत नाहीत का? त्यांना याच्यातून का वगळण्यात आलं? हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी या कर्मचारी संघटना विचारतात किंवा त्यांच्या पुढे सुद्धा हा प्रश्न आहे. त्यानंतर ज्याची सेवा अठरा वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्ष होईल, जी पंचवीस वर्ष होणार नाही, तर त्यांचं काय? त्यांना पन्नास टक्के पेन्शन मिळणार का? तर मिळणारच नाही. त्या प्रमाणात त्यांना पेन्शन मिळेल. हा एक मोठा मुद्दा याच्यामधला आहे. दुसरी गोष्ट, हे जे पेन्शनचं आपण कॅल्क्युलेशन करत आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? तर बारा महिन्यांची सरासरी. असं का? ओ पी एसमध्ये काय होतं, शेवटचा जो पगार आहे त्याच्या पन्नास टक्के आपल्याला पेन्शन मिळत होतं, परंतु इथं काय केलं त्यांनी, बारा महिन्यांची त्या ठिकाणी सरासरी. अशी सरासरी का केली त्याचं कारण त्यांनाच त्या ठिकाणी माहीत आहे. पण याच्यात प्रॉब्लेम काय होतो तर पहा, एखाद्याचं जर शेवटच्या महिन्यामध्ये प्रमोशन झालं, दोन तीन महिने त्याला सुपर ॲन्युएशनला राहिले, त्याचं प्रमोशन झालं आणि त्याचा पगार वाढला, तर या जुन्या पेन्शनमध्ये काय होतं, त्या वाढलेल्या पगाराच्या म्हणजे शेवटचा जो उचललेला पगार आहे त्याच्या पन्नास टक्के त्या ठिकाणी काय होतं, त्याला पेन्शन मिळतं. पण इथं काय होणार आहे आता, त्याचं प्रमोशन जरी झालं दोन तीन महिने अगोदर तर त्याची वर्षाच्या पगाराची सरासरी केली जाणार आहे. म्हणजेच काय आहे, इथं त्याचा जो पेन्शन आहे ते कमी होणार आहे. हा मोठा प्रॉब्लेम आहे. असं का या शासनाला त्यामध्ये बसलेले जे सचिव आहेत किंवा अशा पद्धतीने हे जे त्या ठिकाणी त्यांना सल्ले देत आहेत हे फारच भयंकर आहे किंवा याचा आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी विचार केला पाहिजे आणि म्हणून ते सगळे त्यांना विरोध करत आहेत. त्यानंतर पहा, तिसरा याच्यामध्ये महत्त्वाचा काय मुद्दा आहे तर हे दहा टक्के रक्कम कर्मचारी टाकतो. ओ पी एसमध्ये आपण तशा प्रकारची कोणतीही रक्कम टाकत नाही. बरं, ही दहा टक्के रक्कम परत आपल्याला मिळणार आहे का? नाही, तुम्हाला लमसम अमाऊंट काहीतरी त्या ठिकाणी दिली जाणार आहे. ती पाच सहा लाख, बारा लाख, तेरा लाख जास्तीत जास्त त्या ठिकाणी होऊ शकते. दोन लाख जर पगार असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ती बारा लाख होऊ शकते. तर हे दहा टक्के आपण याच्यामध्ये पण टाकालो, हे एन पी एसमध्ये सुद्धा टाकत होतो. आता याच्यामध्ये ग्रॅच्युटी किंवा जी पी एफची काही अशी वेगळी घोषणा केलेली नाही. म्हणजे आतापर्यंत आपण जे पैसे भरलेले आहेत ते पैसे आपल्याला मिळणार का नाही याचा मोठा प्रश्न आहे, त्याच्यावरती ते काही बोलत नाहीत. एक लमसम अमाऊंट तुम्हाला आम्ही शेवटी देऊ असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मग आपण आता एन पी एसमध्ये जी अमाऊंट टाकलेली आहे त्याचं काय होणार हा गंभीर प्रश्न आपल्या पुढे आहे, म्हणून या ठिकाणी याला आपला विरोध आहे. त्यानंतर पहा, पुढचं महत्त्वाचं कारण आहे, एखाद्यानं जर दहा वर्षे सेवा दिली तर त्याला दहाच हजार रुपये मिळणार का? आणि त्या दहा हजारामध्ये त्याचं भागणार का? किंवा आता जर तुम्ही पाहिलं महागाई ही प्रचंड प्रमाणात आहे, याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही इथं डिअरनेस रिलीफ देखील देऊ, म्हणजे हे प्लस याच्यामध्ये आहे, पण तरी त्या ठिकाणी त्याचं भागेल का एखाद्या कर्मचाऱ्याचं? मग त्यानं दहा वर्ष सेवा करायची, अशा पद्धतीने दहा हजार पेन्शन घ्यायची, हे कितपत योग्य आहे? किंवा हे लोककल्याणकारी राज्याचं त्या ठिकाणी वैशिष्ट्य आहे का, भूमिका आहे का? तर अजिबात नाही. आपण पाहतो की एक दिवस जर आमदार झाला, एक दिवस जर खासदार झाला तर त्याला पूर्ण पेन्शन आहे, पण इथं दहा वर्ष सर्व्हिस होऊन देखील पूर्ण पेन्शन त्या ठिकाणी लागणार नाही. याचाच विचार हे कर्मचारी करत आहेत आणि म्हणून याला विरोध केलेला आहे. या ठिकाणी जी कर्मचाऱ्यांची संघटना आहे राष्ट्रीय पातळीवरती ती आहे national movement for O P S नावाची. तर या संघटनेनं याचे या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत विजयकुमार बंधू यांनी या योजनेला विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की हे सगळा झोळ आहे आणि तो झोळ आपण इथं पाहत आहोत. N M O P S न विरोध केलेला आहे. त्यानंतर पहा, हे काही धकणार नाही त्याच्यामध्ये. आता इथं मोठी शक्यता काय आहे, फोडा आणि राज्य करा. मग कसं फोडा आणि राज्य करा? शासन काय करते, काही कर्मचाऱ्यांना जवळ घेते, काही कर्मचाऱ्यांना लांब ढकलते, सापत्नपणाची त्यांना वागणूक देते. कशी बघा, जे पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करतील त्यांना पूर्ण पेन्शन मिळेल, जे पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करणार नाहीत त्यांना पूर्ण पेन्शन मिळणार नाही. असं का? तर याचं प्रश्नाचं या प्रश्नाचं उत्तर शासनानंच दिलं पाहिजे. मग इथं काय आहे, ज्यांना ही पूर्ण पेन्शन मिळणार आहे त्यांना वाटतं जाऊ द्या ना, आपल्याला मिळाली, त्यांना मिळत नाही ना त्यांचं ते पाहतील. तर अशा पद्धतीने हे त्या ठिकाणी विभागवारी करतात. अजूनही तुम्ही आपण महाराष्ट्रात जर आलो तर महाराष्ट्रात ही विभागवारी प्रकर्षाने तुम्हाला पाहायला मिळेल. शिक्षकांचे अनेक प्रकार आहेत, जसे शाळांचे प्रकार आहेत तसे शिक्षकांचे प्रकार आपल्याला इथं पाहायला मिळतील. कोणते प्रकार आहेत पहा, आमच्याकडे तदर्थ शिक्षक आहेत, आमच्याकडे नियमित शिक्षक आहेत, आमच्याकडे पूर्ण वेळ शिक्षक आहेत, अर्धवेळ शिक्षक आहेत, शिक्षण सेवक आहेत, घड्याळी तासिकावर काम करणारे शिक्षक आहेत, कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे शिक्षक आहेत, इत्यादी प्रकार या शिक्षकांचे इथं आहेत. या सगळ्याला याचे फायदे आहेत का? तर नाही. याच्यामध्ये कोणाला फायदा आहे? फक्त तर या ठिकाणी याच्यामध्ये जे पूर्ण वेळ आणि नियमित शिक्षक आहेत त्यांनाच फायदा आहे. बरं, पूर्ण वेळचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम मी पुढे तुम्हाला अजून माझ्या महाविद्यालयातलं एक उदाहरण देऊन तुम्हाला मी ते सांगतो. आता माझ्या महाविद्यालयामध्ये ज्युनियर कॉलेजला सहा शिक्षक आहेत, त्याच्यापैकी त्या सहांच्या ज्या नियुक्ती आहेत त्या नोव्हेंबर पाच पूर्वी झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्या पूर्वी त्या ठिकाणी ते सेवेत आलेले आहेत. परंतु त्याच्यापैकी तीन जे शिक्षक आहेत त्यांना जी पी एफ कपात होती त्यांची, आणि जे तीन शिक्षक आहेत त्यांची या ठिकाणी एन पी एसची कपात होती. आता नोव्हेंबर पाच पूर्वीच लागलेले शिक्षक, परंतु हे दोन प्रकारचं त्यांचं त्या ठिकाणी जे आहे कपात सुरू आहे. पण यांना पेन्शन मिळेल का? तर नाही, अजिबात मिळणार नाही. ज्यांचं G P S G P F कापलं जातं त्यांना देखील पेन्शन मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे, कारण शासनानं सांगितलं की तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस तुमची नियुक्ती झाली त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के अनुदानामध्ये नव्हती. आता अनुदान कोण देत आहे तर शासन, आणि नियुक्ती कोण करतंय? शासनच. शासनानंच नियुक्ती केली. दोन हजार दोन तीन दोन हजार एकमध्ये त्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. शासनानंच नियुक्ती केली, शासनानंच त्या ठिकाणी नंतर अनुदान दिलं. तर दोन हजार तीन चारमध्ये ते वीस टक्के अनुदान होतं, नंतर ते टप्प्याटप्प्यानं वाढत आठ नऊमध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के झालं. तर त्यांची सेवा मग आठ नऊ पासून गृहीत धरायची का? सेवा दोन हजार एक पासून त्या ठिकाणी आहे. त्यांचे नियमित त्या ठिकाणी संस्था जी आहे ती पगार करत होती किंवा संस्था त्या ठिकाणी त्यांचं जे सर्व्हिस बुक आहे त्याच्यावरती सगळी सर्व्हिस आलेली, त्यांनी शिकवलेलं आहे, आ, पण त्यांना पेन्शन नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. मग हे जी UPS आलं आहे याचा त्यांना फायदा होणार आहे का? तर काय फायदा होणार आहे? काही फायदा होणार नाही. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे एक अतिशय गंभीर आहे. आपल्याकडे अशा प्रकारचे शिक्षक, अशा प्रकारच्या शाळा आणि अशा प्रकारचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये हे शासन नवीन नवीन काहीतरी गोष्टी आणत आहे. कर्मचारी काय म्हणतात, आम्हाला Old Pension Scheme द्या, पण शासन त्या ठिकाणी देत नाही. याच्यामधलं शेवटचं एक महत्त्वाचं विरोधाचं कारण तुम्हाला सांगतो, हे अतिशय गंभीर आहे. याच्यात अनेक कारणं आहेत, परंतु काही ठळक कारणं आपण घेतली. समजा एखाद्या कर्मचाऱ्यानं वयाच्या म्हणजे पंचवीस वर्ष सेवा केली आणि त्याला असं वाटलं की आता मला व्ही आर एस घ्यायची, तर तो व्ही आर एस घेऊ शकतो, परंतु त्याची वयाची साठ वर्ष पूर्ण झालेली नाही. अशा वेळेस जे जेव्हा त्याच्या वयाची साठ वर्ष पूर्ण होतील तेव्हा त्याला शासन पेन्शन सुरू करणार आहे. काय म्हणजे किती भयानक आहे बघा हे. साठ वर्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पेन्शन नाही. पंचवीस वर्ष सेवा केली असली तरी हरकत नाही, पण तुमचं जे पेन्शन आहे ते साठ वर्ष तुम्हाला वयाची पूर्ण झाल्यावरच मिळेल. तर हे अतिशय गंभीर आहे, याचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून हे सगळे कर्मचारी या शासनाच्या विरोधामध्ये आहेत आणि आपण देखील सजग राहून सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या कर्मचाऱ्यांनी या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे आणि आपला जो संघर्ष आहे तो सुरू ठेवला पाहिजे. आपल्याला ओल्ड पेन्शनच पाहिजे. तुमचं याबद्दल काय मत आहे प्लीज कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.